तुमच्या मोबाईलमध्ये पण हा मेसेजचा ॲप असेल तर तुम्ही व्हिडिओला आता सेव्ह करून घ्या, नाहीतर तुमच्यासोबत पण धोका होऊ शकतो. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी छोटीशी एक रिक्वेस्ट आहे. मित्रांनो, मी खूप मेहनत करून असे पॉइंट काढते आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाहीत, त्यामुळे मला खूप वाईट वाटतं. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या फोनचा हा मेसेज ॲप ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करा आणि सेटिंगमध्ये जा. त्यानंतर मेसेज ऑर्गनायझेशन ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर एक ऑप्शन आहे ऑटो डिलीट OTP, याला सिंपल इनेबल करायचं आहे. जर तुम्ही ही सेटिंग केली तर तुमचा जे OTP आलेला आहे ते 24 तासानंतर ऑटोमॅटिकली डिलीट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला आणखी एक सेटिंग करायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि स्पॅम प्रोटेक्शन याला इनेबल करायचं आहे. जर तुम्ही ही सेटिंग इनेबल केली आणि जर तुम्हाला कुणी फेक लिंक जरी पाठवला तरी तो ऑटोमॅटिकली ब्लॉक होऊन जाणार आहे आणि असं केल्याने तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. आजचा हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.